CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राज्याचे कृषी आयुक्त सुरज मांढरे यांचा सावनेर तालुक्यात दौरा. महिला गटांना गुलाब फुल शेतीस दिला उत्साहवर्धक पाठिंबा. सावनेर तालुक्यातील चनकापूर येथे प्रधानमंत्री सूक्ष्म उद्योग योजनेअंतर्गत सुरू असलेल्या महिलांच्या लघु उद्योग उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कृषी आयुक्त माननीय सुरज मांढरे यांनी आज विशेष दौरा केला. उडान महिला गटाच्या आटा डाळ प्रक्रिया उद्योग आणि संजीवनी महिला गटाच्या नूडल्स व पाणीपुरी प्रक्रिया उद्योगास त्यांनी भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली व महिला उद्योजकांशी मनमोकळा संवाद साधला. गटतर्फे सौ बबिता सिंग व प्रगती लकडकर यांनी आयुक्तांना उद्योगाची सविस्तर माहिती दिली. त्यांनी उद्योग चालवताना येणाऱ्या अडचणी व त्यावर उपाययोजना यावर चर्चा केली. यानंतर वेलतूर, तालुका सावनेर येथील शेतकरी श्री इक्बाल गफार बराडे यांच्या गुलाब फुल शेतीस भेट देऊन आयुक्त मांढरे यांनी मगरा रोहयो दोन हजार वीस दोन हजार तेवीस अंतर्गत या प्रकल्पाची पाहणी केली. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांनी गुलाबफुल शेतीसह पेरू लागवडीकडे अधिकाधिक शेतकऱ्यांनी वळावे असं आवाहन केले. त्यानंतर पाटण सावंगी येथील निशिगंधा शेतकरी उत्पादक कंपनीच्या कार्यालयाला भेट देऊन त्यांनी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत सुरू असलेल्या महिला शेतकरी शेतीशाळेची पाहणी केली. यावेळी त्यांनी महिलांना कापूस पिकातील अडचणी, उत्पादन वाढीची सूत्रे व कापसाच्या अर्थकारणावर मार्गदर्शन केले. महिला शेतकऱ्यांनी या संवादात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या दौऱ्यात श्री उमेश घाडगे, विभागीय कृषी सह संचालक नागपूर, डॉक्टर अर्चना कडू, प्रकल्प संचालक आत्मा नागपूर, श्री रवींद्र मनोहरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, श्री सोमनाथ साठे, तालुका कृषी अधिकारी व प्रभारी उपविभागीय कृषी अधिकारी, श्री योगीराज वाघमारे, डीआरपी नागपूर आदी अधिकारी उपस्थित होते. तसेच श्री रोशन डंभारे, उपकृषी अधिकारी खापा, श्री अनिल खरपुरिये, कुमारी पूजा इंगळे, सौ प्रेरणा चौधरी व डीबीएम कविता काटे यांनी या दौऱ्याच्या यशस्वी आयोजनात सक्रिय सहभाग नोंदवला. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.